अगं हे कुठे गेली ग? जरा हे पाणी सांडलंय ग, जरा पाणी पुसितलं.
अहो, कसं पाणी सांडतं तुमच्याकडून?
अगं असं सांडलंय ते. अगं हे हे जे तुझ्या भावाने केलंय ना, हे मला अजिबात पटलेलं नाहीये.
आता काय केलं त्या दादाला?
मला ना ते बिलकुल पटलेलं नाहीये.
तुम्हाला काही बोलले का ते?
बोलला नाही? अगं काहीच बोलला नाही आमच्याशी. अगं आमच्याशी बसून आमच्याशी बोलून व्यवस्थित निर्णय घ्यायला पाहिजे होता ना. मी तुला दर महिन्याला पैसे देतो की नाही?
हो देता, पण त्याचं काय?
मला सांग, तुला शॉपिंगला नेतो की नाही?
हो घेऊन जाता.
मला सांग, माझा निम्मा पगार तर तुझ्याकडेच असतो की नाही?
हो ते बरोबर आहे, पण त्याचं आता काय?
अगं तरी सुद्धा तुझा भाऊ तुझ्याच अकाउंटला पंधराशे रुपये टाकणार आहेत, ते पण दर महिन्याला. अगं दाजीचा जरा तरी काहीतरी विचार करायला पाहिजे होता ना. बाकीचं सगळं राहू दे, पण किमान एखाद्या क्वार्टरचा तरी विचार करायला पाहिजे होता ग. अगं कुठल्या तरी बारमध्ये जावा, आधार कार्ड दाखवा, एखादी क्वार्टर मिळवा. अगं असं काहीतरी जरा एखादी योजना आणायला सांगायची जरा. अगं सांग जरा तुझ्या भावाला समजवून, नाहीतर प्रत्येक वेळेला आमच्या अंगलट येईल अशा काहीतरी कंप्लीटच करत राहा.
पप्पा, मम्मीला सांगा ना, मम्मीची हाताची बिर्याणी नाही आवडत आणि ना मम्मीला बिर्याणीच नाही बनवायला येत, म्हणून सांगा ना. तुम्ही कधीच नाही सांगत मम्मीला, प्लीज ना.
अगं पण मी काय बोलणार ग तिला?
तुम्ही कधीच नाही बोलत मम्मीला.
हे काय ग, हे काय बिर्याणी बनवले तू? अशी बिर्याणी कोण बनवतं का? त्याला काय चव नाही.
आता मम्मी तिथे छान बिर्याणी झाली आहे, पप्पाच्या तोंडावर तर टेस्टच नाही आहे.
बघा बघा जरा ऐका, शिका जरा लहान पुरीकंड. त्या पुरीला चांगलं वाटतंय जेवण, पण तुम्हाला कधीच माझ्या हातचं गोड लागत नाही.